हे साजापूरचा बाजार आहे, छत्रपती संभाजीनगर. बघा किती मोठा भरतो. माझे मिस्टर कुठे गेले? आले नाही अजून? हा, कुठे गेले? अरे कुठं गायब झाला? आला.
20ला पाव, 20ला.
थांबा, आपला बाजार दाखवते. घ्या एक. हॅलो गाईज, मी आले साजापूरच्या बाजारात.
हा, दोन ना, दोन द्या म्हणा.
सगळं दाखवत बाजारात.
भाई कसं द्या भैया? 200 दे. 10ला एक 15 एवढं 10ला एक पण हा.
तिथे सगळं काही मिळते, सगळं काही. हे आहे साजापूरचा बाजार. बघा, कपड्यापासून तर सगळ्या गोष्टी आहेत. इथं पण कपडे आहेत. बापरे, इथं काय मस्त मस्त स्टॉल आले हो. स्टॉल इथं बघ, चैनीत बघू. चला बरं, चैन चैन बघत नाही इथं. चैन काय दिलं मावशी? चैन पायातली ही कशी दिली? नको, लई महाग सांगायला. जाऊ दे, नंतर बघू, येतानी बघत, येतानी बघू. आहे की ना, लई महाग सांगायली ती बाई, लई महाग सांगायली. तर बघा किती मोठा आहे साजापूरचा बाजार. सगळं दिसायला.
हा.
10ला एक का?
दोन.
जाऊ दे, येतानी घेऊ, चला. बापरे, गर्दी. कसं दिले टमाटो? कोणते आहे? कसं दिले म्हणा?
20 रुपये किलो.
घेऊ का?
इकडे पावसानं कसं काय मग शेवटी नंतर इकडे येऊन घेतो.
घेतो ना मग.
पहिले तुम्हाला बाजार दाखवतो, नंतर भाजीपाला घेतो. <laughs> पहिले सगळं बाजार दाखवतो, म्हणजे जायच्या टायमाला घेऊ.
वांगे वांगे वापस येतात.
बटाटे आहेत तर.
बटाटे आहेत ना?
भरपूर.
बटाटे आहेत का?
भरपूर आहेत. नाही, बटाटे संपले, कांदे आहेत भरपूर. तर टरबूज घ्यायचं होतं ना? काय घ्यायचं?
ये इकडे बटाटे, पहिले बटाटे टमाटे घेऊ दे तिथं, काय नाही.
तिथे टमाटे छान होते की त्या बाईजवळ? इथं पण आहे टमाटे.
टमाटे छान होते, टमाटे घेऊ दे तिथून मग आपण.
तिथं बटाटे विचारा.
मावशी, बटाटे कसे दिए? मावशी, हो, बटाटे कसे दिए?
बटाटे कसे दिले?
15 रुपये किलो.
घ्यायचे का?
पाहिजे आणि घ्यायचे. मध्ये असं घेतो तसे.
एकच दिले?
30 रुपये बेटा.
30 रुपये बना.
250. कितना?
कोणते घेता?
30 रुपये किलो.
हे घ्यायचे का मोठे?
ये रे, एक किलो द्या.
किती आपको? हाँ.
एक किलो द्या.
1 किलो.
नाही, नाही. कसं द्या?
30 रुपये छटाक.
छट्टा घे का? मला सुद्धा कधी.
कितने 100 के 50 के?
छटा 20 रुपये छटा घे म्हणजे.
दो छटाक दो मेरे.
किलो कितना पड़ गया उसको? 600 रुपये.
दो छटाक.
तो 60 रुपये के दे दो.
चाहे ये बड़ा लो चाहे छोटा लो. कोणता भी लो.
मला झिंगे लय आवडतात. बडा झिंगा खाय जाऊ यावेळेस.
हे कमी येतात हे.
तो अहो, मेथ्याला आलेली आहे. कडू असती भाजी.
कडू नाही लागत का बाई?
कडू लागते मावशी.
कडू कधी लागली?
घ्या मग दोन.
अशी माय भरोशावर भाजी घेऊन जाई.
घ्या हो, दोन घ्या. घ्या म्हणाले ना मग दोन.
ताजी ताजी काय बरं थंडी. फोन पे नंबर आहे का नाही तुम्हाला?
अरे देवा, अवघड झालं मग.
दुसरं कोणाला मारू का?
या बाई, या बाई, आहे फोन.
हा.
या बाई, या बाई आहे.
ते बाहेर मारतो मग.
काय पास्ता घ्यायचा?
मामा, कैसे दिया पास्ता? हो मामा,
खूपच मोठा बाजार असतो साजापूरचा.
20 रुपये पाव आहे. सगळीकडे तेच आहे का?
20 रुपये पाव आहे ना भैया? हा, मग 20 रुपये पाव आहे ना?
20 रुपये पाव म्हणा हे सगळीकडेच आहे का?
हा, सगळीकडे 20 रुपये पाव आहे पास्ता. हे झालं, ते झालं, ते झालं. मला 30 रुपये ऐकवलं, म्हणलं असं कसं?
हे का मग हे
घ्या ना 20 रुपये पाव पास्ता. हरमाल बघा एक 10 रुपये हरमाल.
असं गेले 50 घेऊन
लय महाग द्यायला ना ते.
हो ना.
पीठ डॉटवाली घ्या.
50 लय माणसं सांगायचे, लांब लांब असते 50 आहे, ते लहान आहे का?
नका ते खूप महाग सांगायला.
ठीक आहे ना. प्लॉट हो ना, खराब खराब
अ डॉट डॉट वाली घ्या.
आहे. पण ते आपण डाव्यात पडलेत नाही पडलं
ठीक आहे, ही द्या ही,
काका ही रे
नाही तर ती तिकडली शेवटची घ्या.
हे घेऊन टाक 40 50.
खूपच मोठा बाजार भरतो इथं. मी माझा चेहरा नाही दाखवू शकत. जो फिसल जाई मैं वो. रमजान ईदच्या शेवैया बघा मार्केटमध्ये विकायला आल्या. शेवई कशी दिली हो काका?
ये शेवाळी करते बाई.
एक का?
बटाटे घेतले ना ते?
अरे घेतलं ना बटाटे. बीट घ्यायचं का हो? बीट कसं दिलं काका? बीट 30 रुपये किलो.
हे किती पाहिजे?
कोण खात नाही बीट ते. मसाला घ्यायचा का?
आहे ना, आत्ता जर जात ना.
जाते ना मसाला खूप जाते. बाबाला चप्पल घ्यायची होती ना? लहान मुलाची चप्पल आहे का? लहान मुलाची चप्पल आहे का? 8 वर्ष 7 वर्षाचं आहे. 7 वर्षाचं. चला हे असं दाखवायचं का? हे पाहून घ्या म्हणा. मोठ्या माणसं लहान लेकराला घ्यायचं का? स्कार्फ भारी आलो इथं. स्कार्फ घ्यायचे का?
हम्म.
शंभरला 2 किलो, 100ला 2 किलो.
ते चांगला पीठ टाकून द्या ना, टमाटे टाक.
हे 2 किलो घ्या ना.
1 किलो
चला, 100ला 2 किलो, 100ला 2 किलो, 100ला 2 किलो.
नाशिकचे अंगूर.
चला, 100ला 2 किलो, 100ला 2 किलो, 100ला 2 किलो. चला, नाशिकचे गोड अंगूर, नाशिकचे गोड अंगूर, नाशिकचे गोड अंगूर.
काकानं काय नाशिकवरून आणले काय?
नाशिकला पैदा होते.
तर मी चाललो घरी. बघा किती मोठा आहे बाजार साजापूरचा. बघा तुम्ही आता दवाखाना वाटतं.